एखाद्या मंत्र्यांनी बोललेला शब्द हा भविष्यातला शासनादेश असतो, लक्षात घ्या. हे राज्यघटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे, म्हणून तर विशेष अधिवेशन असतं. तीनशे पासष्ट दिवसापैकी अनेक बैठका होतात, पण अधिवेशनाच्या काळाला विशेष अधिवेशन का म्हटलेलं आहे? अधिवेशन का असतं विशेष? त्याचं एकमेव कारण आहे, अधिवेशन काळामध्ये कोणत्याही मंत्र्याने अधिवेशनामध्ये जी काही घोषणा केलेली असते, जो काही शब्द दिलेला असतो तो भविष्यातला शासनादेश असतो. मग आम्हाला तर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, आम्हाला शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला, आम्हाला अर्थमंत्र्यांनी शब्द दिला, मग शासनादेश का निघाला नाही? आमचा शब्द आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही आझाद मैदानावर बसलेलो आहोत. म्हणून या आझाद मैदानावरची आझादी आपल्याला घ्यायची आहे. मी घोषणा देणार आहे, तुम्ही फक्त आझादी म्हणायचं आहे. विना अनुदान से, विना अनुदान से, इस आजाद मैदान से, इस आजाद मैदान से, अरे लेके रहेंगे, अरे छीन के लेंगे, अरे जोर से बोलो, अरे सब जन बोलो, इस आजाद मैदान से, अरे लेके रहेंगे, अरे छीन के लेंगे, बिना अनुदान से, टप्पा वाड़ से, टप्पा वाड़ से, अरे देना ही होगा इस आजाद मैदान से, इस आजाद मैदान से. आणि उद्या भेटायची असेल तर आपल्याला कागदावर संख्या माहित आहे सगळ्यांना, मी आता डबल डबल सांगणार नाही. कसं काय होतं माहित आहे का, आपण कागदावर त्रेसष्ट हजार आहेत म्हणलं की दुसऱ्यांच्या मनात पाल चुकचुकते. आपण काही सांगायचं नाही आता, झाकली मूठ सव्वा लाखाची. पण जे घरी आहेत त्यांना खरंच विनंती करा, पुन्हा वेळ खरंच नाही. आपल्याला माहित आहे, इथं आलेल्या सगळ्यांना माहित वाटतंय भाऊ काय येत नसतील, काय येत नसतील, कारण पुन्हा वेळ नाहीच आहे, हे प्रत्येकाला माहिती आहे. घरी बसणाऱ्याला तर आपल्यापेक्षा जास्त अपडेट माणूस आहे ते, त्याला वाटतं झालंच पाहिजे, कसं होईल. चला, मला दोन तीन फोन आले, सर यावेळेस नुसत्या हाताने यायचं नाही. मी म्हणलं मग दगड घेऊन येतो आणि एकदाच तुझं फोडतो, नुसत्या हाताने यायचं नाही. अरे कसं येणार मग? बेचाळीस दिवस झालेत बांधव, आपली बांधव लढतायत, ते मागून मागून काय मागतायत? आपली उपस्थिती. त्याच्यामुळे प्रत्येक जण लाभार्थी आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे बरं का. या आंदोलनामध्ये आपण आझाद मैदानावर पाऊल ठेवला की जाताना आपण लाभार्थी होऊन जाणार आहोत. प्रत्येक जण लाभार्थी आहे. म्हणून माझी खास करून विनंती आहे, पुन्हा वेळ येणार नाहीये आणि त्यामुळे ही वेळ आपल्याला अतिशय मोक्याच्या वेळेस आपण आंदोलनाची धार खऱ्या अर्थाने तीव्र करणं गरजेचं आहे. आणि हे चांगल्या माणसाचं लक्षण असतं.
कमीत कमी मावळ्यांना नव्हे, आपण सगळ्या मावळ्यांना सोबत घेऊन ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वराज्य निर्माण केलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीने आपण शिक्षक म्हणून सगळे एकत्रित होऊन एक वज्रमूठ धारण करून उद्याचा निर्णय आपल्याला जर पदरात पाडून घ्यायचा असेल तर पुन्हा एकदा मी सांगतोय की आझाद मैदानाने आपल्याला जे काही पंचवीस टक्के मैदान दिलेलं आहे ते मैदान आपल्या हक्काचं आहे, ते पूर्ण भरलं पाहिजे. निर्णय मात्र आपलाच आहे, हे कन्फर्म आहे, याच्यामध्ये कोणी बदलू शकत नाही. काळ्या दगडावरची ती पांढरी रेस आहे आणि आतापर्यंत या आझाद मैदानाच्या मातीतून आपण निर्णय घेऊन गेलो. हे मैदान शासन आपल्यावर अन्याय करणार असेल, मला खात्री आहे शासन हे प्रत्येक अन्याय करण्यासाठीच जणू जन्माला आलेलं असतं, पण आझाद मैदानाची माती एवढी पवित्र आहे, या मातीमध्ये लढणाऱ्या प्रत्येक मावळ्याला या मैदानानं आजपर्यंत न्यायच दिलेला आहे. लक्षात घ्या, अगदी स्वातंत्र्याचा लढा सुद्धा याच आझाद मैदानामधून उभा झालेला होता आणि स्वातंत्र्य या भारताच्या मातीला भेटलेला आहे. अरे त्याच स्वातंत्र्याचा लढा आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, मग आमच्या स्वातंत्र्याचं काय, आमच्या शंभर टक्के पगारीचं काय? हा खरा प्रश्न आज मैदानाच्या मातीमध्ये आम्हाला उपस्थित होतो आहे बांधवांनो. आणि म्हणून माझी सरकारला सुद्धा सांगणं आहे, खास करून आता अनेक जणांची नावं घ्यावं लागतात, नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपण फक्त मुख्यमंत्र्याचा जय जयकार केला की एका उपमुख्यमंत्र्याला राग येतो, माझं नावच घेतलं नाही. उपमुख्यमंत्र्याचा जय जयकार केला, दुसरं एक बेना अजून आमच्या मुळावर बसवलंय, त्याला राग येतो, मजं घेतलं नाही. म्हणून आपण आता एक पाच मिनिटं सगळ्यांचा आज जय जयकार करायचा आहे, सगळ्यांचा जय जयकार करू आपण, कारण वेळ आहे. आज कॅबिनेट नोट निघते संध्याकाळी, लक्षात घ्या. त्या कॅबिनेट नोटमध्ये आपला विषय येण्यासाठी आपण आज त्यांचा जय जयकार करू. आणि जर काम तर होणार आहे, आता मी आज खरं तर सरकारबद्दल उरपाट्या बोलण्याचा प्रश्न नाहीये, सरकार देणार आहे, आतापर्यंत दिलेलं आहे, आणि जे देत आहे ते काय भीक देत नाही, हक्क देते आपला. आपण लढतोय ते हक्कासाठी लढतोय, लक्षात घ्या. म्हणून दे अनुदानचा एकदा नारा घेऊ आपण. तुम्ही फक्त दे अनुदान म्हणा, बाकी जे काय म्हणायचे मी चांगलंच म्हणतो, माझ्या घोषणेकडे लक्ष ठेवा, मी वाईट अजिबात बोलत नाही. तुम्ही मात्र जोरात दे अनुदान म्हणा. एकदा सगळं हे आझाद मैदान गरजलं पाहिजे, तरच मंत्रालयातल्या खुर्चीपर्यंत आवाज जाईल की बाबा बेचाळीस दिवसाचा शिक्षकांचा लढा आता तीव्र झालेला आहे आणि त्यांच्या हक्काची मागणी जर पूर्ण झाली नाही तर हे आता शांत बसणारे नाहीत. हे एकदा आपण आपल्या घोषणेमधून दाखवून देऊया, कारण आंदोलनाचं नावच आहे हुंकार. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, अर्थमंत्री साहेब, अर्थमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, अरे एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे देवेंद्र फडणवीस, अरे देवेंद्र दादा, अरे एकनाथ दादा, ए दीपक दादा, अरे अजित दादा, अरे मुख्यमंत्री, ए शिक्षण मंत्री, ए शिक्षण मंत्री, ए अर्थ मंत्री, ए गृह मंत्री, अरे संपूर्ण सरकार, ए शिंदे सरकार, ए फडणवीस सरकार, ए शिंदे सरकार, ए अजित सरकार, ए अजित दादा, अरे एकनाथ दादा, अरे एकनाथ दादा, ए दीपक दादा, ए देवेंद्र दादा, अरे जोर से बोलो, ए जोर से बोलो, अरे लेके रहेंगे, अरे जोर से बोलो, अरे सब जन बोलो, अरे सब जन बोलो, दे अनुदान, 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 दे अनुदान.